शेपूची भाजी. पण या भाजीच्या उग्रवासामुळे बहुतेक जणांना ही भाजी फारशी आवडत नाही. या पद्धतीने एकदा ही भाजी तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. त्यासाठी इथे तव्यामध्ये पळीभर तेल गरम करून घेतलं आहे, त्यावर लसूण आणि मिरची घालायची. लसूण मिरची हलकीशी परतली की लगेच हिंग घालायचं आहे. बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. मी इथे 2 मध्यम आकाराचे कांदे हे असे अगदी बारीक चिरून घेतलेत. कांदा तेलावर व्यवस्थित परतून घ्यायचा आहे, फार लाल करण्याची आवश्यकता नाही आहे. कांदा हलकासा गुलाबी रंगावर परतला गेला की यामध्ये भिजवून घेतलेली मूगडाळ घालायची. मूगडाळसुद्धा मिनिटभर ही अशी परतून घ्यायची. छान मऊ शिजावी यासाठी अगदी मिनिटभराची वाफ काढायची. सगळं व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे आणि यामध्ये स्वच्छ धुवून चिरून घेतलेली शेपूची भाजी घालायची. आपण घातलेली शेपूची भाजी तेल कांद्यावर छान परतून घ्यायची. चवीप्रमाणे मीठ घालायचं. अगदी मिनिटभरासाठी झाकण ठेवायचे. सगळी भाजी व्यवस्थित पुन्हा परतून घ्यायची. वरून छान ओला नारळ पेरला की आपली भाजी पानात वाढायला तयार. मस्त अशी शेपूची हिरवीगार भाजी तर तयार आहे. आता भाकरी करूयात. आता भाकरी बनवण्यासाठी ज्वारीचं पीठ छान मऊसूत मळून घेतलं. आणि ही अशी पटापट भाकरी थापून घेतली. मस्त अशी गरमागरम तव्यातून ताटात आलेली भाकरी, त्यावर घरचं ताजं लोणी आणि ही भाजी, वाह क्या बात है. गरमागरम भाकरीवर अलवार विरघळलेलं हे ताजं लोणी तुम्हाला आवडतं का नक्की सांगा. शेपूची भाजी आणि भाकरी हे तर सुरेख लागतंच, पण गोडं वरण भात, त्यावर साजूक तूप आणि ही भाजी हेही अतिशय सुरेख लागतं. हा असा मस्त वाफाळता भात, त्यावर गोडं वरण आणि घरी कढवलेलं साजूक तूप.
सोबतीला ही शेपूची भाजी आणि लोणचं, अजून काय हवं बरं? या पद्धतीने ही भाजी नक्की करून बघा आणि तुमचे अभिप्राय मला जरूर कळवा. धन्यवाद.